बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की काही महिलांची मासिक पाळी ही खूप लवकर जाते, म्हणजेच त्यांचा menopause काळ हा खूप लवकर सुरू होतो. याचं कारण काय? वय झालेलं नसतानाही पाळी लवकर का निघून जाते? हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पाळी लवकर जाण्याला प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर असं म्हणतात. प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर म्हणजे लवकर रजोनिवृत्ती येणं, म्हणजेच menopause होणं. सर्वसाधारणपणे वयाच्या 42 ते 56 या वयात menopause येतं, म्हणजेच पाळी जाते. भारतात पाळी जाण्याचं सरासरी वय आहे 46 वर्ष, तर परदेशात 51 वर्ष. पण वयाच्या 19 ते 39 या वयोगटातल्या महिलांना काही वेळा प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर म्हणजेच लवकर रजोनिवृत्ती होऊन जाते. एरवी पाळी जाताना जी लक्षणं असतात तशीच यावेळी सुद्धा दिसतात. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे मासिक पाळी अनियमित होणं, म्हणजे कधीतरी मासिक पाळी येणं किंवा अचानक बंद होऊन जाणं. प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअरची परिस्थिती निर्माण व्हायला अनेक वर्ष लागू शकतात. काही जणींच्या बाबतीत हे अगदी काही महिन्यातही घडू शकतं. आता याची नेमकी लक्षणं कोणती? तर नंबर 1 आहे, बऱ्याच वेळा काही विशिष्ट कारण यामागे नसतं. काही जणींमध्ये इस्ट्रोजन या हार्मोन्सच्या लेवलमध्ये बदल झालेला दिसतो. नंबर 2, आपल्याला प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर आहे हे ओळखण्यासाठी अनेक जणींसाठी ताण निर्माण होऊ शकतो, म्हणजे स्ट्रेस येतो. आपल्याला प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर झालं असेल तर आपला स्ट्रेस हा बऱ्याच प्रमाणात वाढतो, हे सुद्धा याचं एक लक्षण आहे. नंबर 3 आहे अनियमित मासिक पाळी, हे महत्त्वाचं लक्षण आहे. याशिवाय रजोनिवृत्तीत ज्याप्रमाणे हॉट फ्लॅशेस होतात, मूड स्विंग्स होतात, प्रचंड घाम येतो, ही सर्व लक्षणं यावेळेस दिसून येतात. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे होण्याचं कारण काय? तर नंबर 1 आहे रेडिएशन थेरपी, नंबर 2 आहे केमोथेरपी, नंबर 3 आहे पेल्विक इन्फ्लमेटरी डिझीज, नंबर 4 आहे ट्युबरक्युलोसिस, नंबर 5 आहे पेल्विक शस्त्रक्रिया, नंबर 6 आहे एंडोमेट्रिओसिस, नंबर 7 आहे टर्नर सिंड्रोम, नंबर 8 आहे गालगुंड्यासारखा संसर्ग, नंबर 9 हायपोथायरॉइडिझम आणि नंबर 10 आहे संधिवात. या सर्व कारणांमुळे लवकर पाळी जाऊ शकते. मग आता यावर उपाय कोणते? तर नंबर 1, प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर आहे याचं निदान जर झालं तर तुम्हाला सर्वात आधी बऱ्याच चाचण्या करून घ्यायच्या असतात. यामध्ये सोनोग्राफी, ब्लड टेस्ट हे सर्व इन्क्लूड असतं. नंबर 2, रक्त चाचणीनुसार FSH आणि LH हे हॉर्मोन्स असतं. ही चाचणी पाळीच्या 2 ते 5 दिवसांमध्ये केली जाते. या रक्त चाचणीतून प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर आहे की नाही हे नीट समजू शकतं. नंबर 3 आहे ट्रान्सव्हजनल सोनोग्राफीमुळे उपचार नक्की काय करायला हवं हे निश्चित होतं. यात अंडाशयाचा आकार, अंडाशयात जर गाठी असतील तर त्या किती आहेत, त्याचे आकार कसे आहेत, ही सर्व तपासणी केली जाते. ही चाचणी पाळीच्या 3 ते 5 दिवसांमध्येच केली जाते. अंडाशयाचा आकार लहान असेल तर प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर आहे असं समजलं जातं. नंबर 4 आहे, जर मूल होण्यासाठी प्रयत्न सुरू असतील आणि प्रीमेच्युअर ओव्हेरियन फेल्युअर असल्याचा संशय असेल तर लगेच फर्टिलिटी स्पेशलिस्टला भेटणं गरजेचं आहे. डॉक्टर्सकडून पुढील उपचारासाठी तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकतं. नंबर 5, जर मूल जन्माला घालण्याचा प्रयत्न सुरू नसतील तर स्त्रीरोग तज्ज्ञ हे उपचार करायला सांगतील, ते केले पाहिजेत.
ज्यात मल्टीव्हिटॅमिन्स, कॅल्शियम, हॉर्मोनल उपचार असू शकतात. जर लक्षणं तीव्र स्वरूपाची असतील तर हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी सुद्धा सांगितली जाऊ शकते. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.